काहीच नाही दिसना. ती ना तिची भाऊजच.
आज खरं म्हणजे लक्ष्मी पूजनाचा दिवस आहे. आणि या लक्ष्मी पूजनाच्या दिवशी माझ्या संघटनेच्या आया बहिणी घरात सण असताना एका विशेष महत्वाच्या विषयावर सरकारचा आणि पोलिसांचा निषेध नोंदवण्याच्या करता इथे आलेले आहेत. खरं म्हणजे ही काळी दिवाळी आहे. तुम्हाला कशा तोंडाने मी सांगू की तुमच्या आयुष्यामध्ये प्रकाशाचे किरण आलेले आहेत. आपल्या माहिती करता सांगतो, तुम्हाला सर्वांना माहिती आहे की गेल्या एक महिन्यापासून अतिशय महत्वाच्या विषयावर आपली संघटना लढते. गेली अनेक वर्षापासून आपल्या जिल्ह्यामधल्या विशेषतः कातकरी वाडींमधल्या मुली ज्यांची वय शाळेत जाण्याची आहेत, खेळण्याची वय आहेत, 12-13 वर्षाच्या मुली, 14 वर्षाच्या मुली हे संगमनेरकडले दलाल आणि आपल्याकडल्या काही दलालाने 1,50,000 रुपये, 40,000 रुपये, 30,000 रुपये आई वडिलांच्या हातामध्ये कोंबून किंवा त्या दलालांनी मोठ्या प्रमाणात पैसे घेऊन आपल्याकडल्या कातकरी मुलींची विक्री केलेली आहे. आणि अशी 6 प्रकरणं आतापर्यंत आपल्या संघटनेने बाहेर काढली आणि त्या संदर्भात रिसर पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल केलेले आहेत. ज्यांचं वय खेळण्याचं बागडण्याचं आहे अशा मुलींना आपल्या कडेवर लहान बाळं घेऊन आणि या मोर्चामध्ये यावं लागतं. ही अतिशय खेदजनक बाब आहे. आपल्या कातकरी समाजाच्या दारिद्र्याचा फायदा घेऊन अशा पद्धतीने जर आपल्या मुलींची विक्री होत असेल किंवा त्यांना बाहेर 6 प्रकरणं आपल्याकडे आली, 17 मुलींची नावं आपल्याकडे आहेत, ज्याच्यामध्ये 50% पेक्षा जास्त मुली यांना 1 वर्षाची, 2 वर्षाची मुलं आहेत. 13 वर्षाची मुलगी गरोदर राहते, तिला मूल होतं, तिचं खोटं आधार कार्ड बनवलं जातं, तिची डिलिव्हरी केली जाते. तुम्ही सांगा, त्या लहान बाळाच्यावर किती मोठा आघात होत असेल. ही जी प्रथा आहे ही क्रूर प्रथा आहे. ही क्रूर प्रथा थांबवण्याचं काम आपल्या संघटनेला करायचंय. वाडा पोलीस स्टेशनला तुम्हाला माहिती आहे, मागच्या पंधरवाड्यामध्ये आपण एक गुन्हा दाखल केला. त्याच पद्धतीचा गुन्हा पुन्हा आपल्या लक्षात आला आपल्याच तालुक्यामध्ये कुडूस पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये. आपल्याला समजल्यानंतर आपण तात्काळ इथल्या तहसीलदारांना कळवलं, आपल्या कार्यकर्त्यांनी पोलिसांना कळवलं आणि 16 तारखेला 11:30 वाजता होणारं जे लग्न होतं ते लग्न थांबवण्याचा प्रयत्न आपल्या संघटनेने केला. ही क्रूर प्रथा आहे. म्हणजे जसे आम्ही कोंबड्या, बकऱ्या, गायी विकतो तशा पद्धतीने आमच्या मुलींची विक्री होते आणि ती विक्री होत असताना पोलीस खात्याने बाकी डोळ्यावर झापडं लावलेली आहेत, ती त्यांची झापडं उघडण्याचं काम आपली संघटना केल्याशिवाय राहणार नाही. मांगाटण्याची जी केस आली त्याच्यामध्ये सर्वांना 16 तारखेला पोलीस ताब्यात घेतात. API Chaudhari नावाचा एक पोलीस अधिकारी आहे, त्याच्या डोक्यात अजूनही ब्रिटिश आहे. त्याला वाटतं मी अजून ब्रिटिशांचा नोकर आहे, इथल्या जनतेचा नोकर नाही. इथला जो PI आहे त्याला माणूस म्हणताच येणार नाही. त्याच्या हृदयामध्ये, त्याच्या मनामध्ये काळीज नावाची गोष्ट नाही. हे मी यासाठी तुम्हाला सांगतो की त्या घटनेच्या बद्दल इथल्या PI ला, चौधरी नावाच्या API ला आपण वारंवार सांगत होतो की ही माणसांची तस्करी आहे. ज्या पद्धतीने गुरं विकली जातात त्या पद्धतीने आमच्या मुलींची विक्री होते, याच्याकडे गांभीर्याने बघा. 16 तारखेला पोलीस त्यांना ताब्यात घेतात. 18 तारखेपर्यंत म्हणजे 4 दिवस, 3 दिवस ते गुन्हा दाखल करत नाही. 18 तारखेला थातूर मातूर गुन्हा दाखल केला जातो आणि आरोपींना मात्र कायद्याच्या चौकटीत बसून सोडून देण्याचं पाप इथल्या पोलिसांनी केलेलं आहे.
आणि याचा निषेध नोंदवण्याच्या करता की आमच्या मुली ह्या काही कोंबड्या, बकऱ्या, गायीसारखी जनावरं नाही, ती सुद्धा माणसं आहेत. आणि या माणसांची अशा पद्धतीने कोणी जर विक्री करत असेल आणि त्यांना पोलीस खात्यातले चौधरी सारखे, केंद्रे सारखे जर अधिकारी सपोर्ट करत असतील तर श्रमजीवी संघटना कायद्याची लढाई लढेलच, परंतु संविधानाने आम्हाला जो मोर्चा काढण्याचा, निषेध व्यक्त करण्याचा अधिकार दिलेला आहे, तो अधिकार सुद्धा श्रमजीवी संघटना वापरेल. आणि अशा पद्धतीची रूढी जी काही परंपरा सुरू आहे, ही क्रूर प्रथा बंद पाडण्याच्या कामामध्ये श्रमजीवी संघटना कार्यरत राहील. आणि या घटनेचा निषेध करण्याकरता खरं म्हणजे आज तुमच्या प्रत्येकाच्या घरामध्ये आनंदाचा दिवस असायला पाहिजे होता, सुखाचा दिवस असायला पाहिजे होता, आणि आम्ही मात्र आमच्या पोराबाळांना सोडून तळतळ्या उन्हामध्ये समाज वाचवण्याच्या करता, आपल्या मुली वाचवण्याच्या करता, दलालांना कायद्याचा बडगा दाखवण्याच्या करता, पोलीस खात्याने जी काही झापडं डोळ्यावर लावलेली आहेत ती झापडं त्यांनी उघडण्याच्या करता आपण निषेध व्यक्त करायला आलेलो आहे. म्हणून आपण सर्वांनी हा निषेध व्यक्त करताना आपल्या तोंडावर काळी पट्टी बांधावी, कुठली घोषणा देऊ नये, कोणी भाषण करू नये आणि एक दिवस किमान 3 वाजेपर्यंत आपण 3 ते 4 वाजेपर्यंत पोलीस स्टेशनच्या आवारामध्ये या घटनेचा तीव्र निषेध व्यक्त करू. आणि जी पीडित मुलगी आहे आणि समाजामध्ये अशा अनेक ठिकाणी मुली आहेत त्यांना न्याय मिळवून देण्याचं काम आपण करू. खरं म्हणजे माझ्या मित्रांनी आता मला एक आठवण करून दिली, ती आपल्याला सांगायला पाहिजे की मनात एक आणि ओठावर एक असं इथल्या केंद्रे साहेबांचं डोकं आहे. ते एक व्हिडिओ शूटिंग करून पाठवतात की अशा पद्धतीची जर प्रथा असेल तर ती नष्ट केली पाहिजे, अशा पद्धतीचा व्हिडिओ बनवतात आणि दुसऱ्या बाजूने अशाच पद्धतीची जी काही केस येते त्यांना संरक्षण देण्याचं काम, त्यांना सोडून देण्याचं काम हे केंद्रे साहेबांनी केलेलं आहे. याचा निषेध व्यक्त करण्याकरता आपण सर्वांनी जाऊन तिथे बसायचं आहे, शांतपणे बसायचं आहे. तुमच्या कोणाच्या हातात काठी, दगड वगैरे आहे का? मसाला आणलाय? आपण काही निशस्त्र जमलेलो आहोत. सर्वांनी आपण निशस्त्र जमून आपण या घटनेचा निषेध व्यक्त करायचा आहे आणि येणाऱ्या काळामध्ये अशा पद्धतीचे जे काही विवाह होणार आहेत, मुलींची विक्री होणार आहे, ते थांबवण्याचं काम आपल्याला सर्वांना करायचं आहे. म्हणून आपण सर्वांनी शांतपणे शांतपणे जाऊन आपण पोलीस स्टेशनच्या आवारामध्ये बसणार आहोत.